नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं? आमच्या मतानुसार तुमचं ठीक चाललं असेलच अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. तर कसं आहे, आता बसलो, आता सुमित्रा बसून आहे. आता सुमित्रा आत्ता शेतातून आले आमच्या. तर करा म्हणलं बिचारा पण सुमित्राला कशी कपाशी आहे. तर कपाशी तर खरोखर आहे म्हणा, आणि पाणी खूप पडत आहे आणि भयानक पाणी पडत आहे. हे बघा आमच्या गावाकडं आतापर्यंत याच्यापेक्षा भयानक पाणी होता आणि अंधार पडला होता भावांनो. तर व्हिडिओ सुद्धा काढले होते आम्ही, शाळेचे व्हिडिओ काढले होते, यासुद्धा चॅनलवर काढले आणि सुमित्राचे सुद्धा चॅनलवर काढले होते. सुमित्रा मोहितकार या चॅनलवर जाऊन तुम्ही सुद्धा सबस्क्राईब करू शकता. त्याचं आपले शाळेचे व्हिडिओ दिसते लहान लहान उभे आणि येतं आपले मोठे आणि शाळेचे दिसते. पाच राहा, जास्तीत जास्त सपोर्ट करा. तर कसे आपली कपाशी?
आपली पराठे ते बोंड सोडत आहे दोन दोन तीन तीन.
अशी आता गोष्ट आहे भावांनो. आता
अं, रानात गेली होती तर बोंड सोडायला लागली आता. तर काही होत नाही म्हणलं, आबाड झाला चाली आली आबाड गरजेचं.
सांगा आता भावांनो, आम्ही आत्ताच व्हिडिओ काढला होता सुमित्रा चॅनलवर. दुःख शेतकऱ्याचं, दोन तीन शेतकऱ्यांमध्ये दुःख सांगितलं, यावर्षी कसं होईल, कसं जगाचं, कसं दुःख सांगितलं, काय कंडिशन आहे सांगितलं, शाळेच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. यासुद्धा चॅनलवर आहे, त्यासुद्धा चॅनलवर आहे ते दुःख भावांनो. तुम्ही पाहिलं असेल तर कदाचित ठीक आहे. कसं आहे आता बोंड सडायला लागले आमचे, म्हणजे आमचेच नाही, लय लोकांचे बोंड सडायला लागले यावर्षी. आमचं दुःख असं असं नाही, प्रत्येकाचे दुःख आहे.
सारखं पाणी पाणी येत आहे ना म्हणून.
पण कसं आहे, शेवटी कास्तकार असले जगाचे कशी यावर्षी. हां, शासनही मारते, का म्हणते पुन्हा निसर्गही मारते, भयानक पाणी, फवारणी केली का पाणी फवारणी करू देत नाही तिथे, खत दिलं का पाणी खत खतही देऊ देत नाही, निन निंदन करू देत नाही. आता इकून तिकून कसे तरी पराठे आणले आम्ही ताब्यात, तर तिथे आता बोंडं सडायला लागले. कारण त्या सप्टेंबर महिन्याला किती तारीख तरी कमी जास्त हां हा ना, म्हणजे सगळे सर.
पंचवीस सव्वीस असं असं.
तर बघा आता सप्टेंबर महिन्यात चालू आहे. हां नाही, हां आली आठवण, पंचवीस का सव्वीस आहे वाटते, सव्वीस आहे ना त्याची तारीख, सव्वीस आहे वाटते.
हा हा.
कारण तुम्ही मग अँड्रॉइडचे ॲप्स बनवलेलं तर ते अपडेट केलं होतं, तर सव्वीस तारखेमध्ये लिवायला लागली होती. म्हणजे कसं आहे, सुमित्रा गेली रानामध्ये तर मी नाही गेलो. म्हणजे मला अँड्रॉइड ॲप्सचे मी स्वतः बनवतो, गुगल प्ले स्टोअरवर टाकले अँड्रॉइडचे ॲप्स, आरोग्यविषयक आहे आणि जमा खर्च नावाचं आहे. जमा खर्च ॲप्स चांगलं चालतं आहे, आरोग्यविषयक ॲप्स थोडंसं कमी चालतं आहे, गुगल प्ले स्टोअरवर आहे. तुम्हाला आरोग्याची माहिती आवडत असेल तर तुम्ही माझी प्रकृती डेली टिप्स नावाचं ॲप्स गुगल प्ले स्टोअरवर जाऊन इन्स्टॉल करू शकता. रोज तुमच्या प्रकृतीनुसार तिथं तुम्हाला आरोग्य सल्ला दिला जाईल, तुमच्या वयानुसार सुद्धा सल्ला दिला जाईल ॲटोमॅटिक. तुम्ही पहा. तसेच बाकीचे सुद्धा त्याचा विषय आहे आरोग्यविषयक, बाजारात मिळणारी औषधी कोणती, कोणत्या रोगा कोणतं औषध चालते, सर्व काही तिथं माहिती आहे. तुमच्या मनात ज्या ज्या गोष्टी आहेत, ज्या ज्या शंका आहे, ते ते सर्व माहिती त्या ॲप्समध्ये आहे भावांनो.
आता आपलंच ॲप्स आहे तर सांगणं का सांगायला सांगायला काही हरकत नाही म्हणलं म्हणून आहे ओघानं आलं म्हणून या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगता. पण तसा आपला हा व्हिडिओ खास मी दुःखासाठीच काढला होता. सगळं त्या शेतकऱ्याचं दुःख, आमचं दुःख नाही, प्रत्येक शेतकऱ्याचं हे दुःख आहे. भावही भेटत नाही कापसाले, कोणता नावना ठिकाणी निकाल लागते शेतकऱ्याचा. तुमचं काय म्हणणं आहे सांगा भावांनो. आणि आपलं अँड्रॉइडचं ॲप्सचं जमा खर्च म्हणजे जमा खर्च ॲप्स ॲप्स आपण तुम्ही कोणतेही लोक वापरू शकता, दुकानदार लोक वापरू शकता. नाव आहे जमा खर्च नोंद वही, गुगल प्ले स्टोअरवर आहे. आणि आरोग्याचं माझी प्रकृती डेली टिप्सचं नाव तुम्ही लक्षात घ्या. आणि आपल्या चॅनलले जास्तीत जास्त सपोर्ट करा, म्हणजे सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त हाईप करा, म्हणजे तुम्हाला आमचा सपोर्ट होईल. सपोर्ट कसं राहू द्या आणि कमेंट करून सांगा सांगा कसं वाटते आमच्या गावाकडचे व्लॉग. वेगवेगळे आम्ही व्हिडिओ तुम्हाला दाखवत असतो. पाहत राहा भावांनो. नमस्कार व्हिडिओ पाहिल्याबद्दल.